पंधरा जून. नामाने सत्संग व सत्संगतीने भगवंताचे प्रेम हेच परमार्थाचे तत्व. मनुष्य कितीही मोठा असला, उत्तम पुराण व प्रवचन सांगणारा जरी असला तरी तो जर नामात राहत नसेल किंवा त्याच्या संगतीत परमेश्वराचे प्रेम लागत नसेल तर तो कदापिही संत म्हणून समजला जाणार नाही. संतांचे नातेवाईक संतच असतात असे नव्हे. आपण नोकरी केली तर आपला मुलगा नोकरीच करेल असे काही नाही. तसेच जो भगवंताचा आहे त्याचा मुलगा भगवंताचा असेलच असे नाही. संत जरी झाला तरी त्याने चार माणसांसारखे वागावे. काहीतरी वागणे हे संतांचे वागणे नव्हे. अत्यंत निर्भयता हा संतांचा पहिला गुण होय. कारण सर्व ठिकाणी मीच आहे ही भावना झाल्यावर भयाचे कारणच उरत नाही. साधूच्या अंतःकरणामध्ये भयाचा संकल्प नसल्यामुळे वाघ, सिंह, साप त्याला त्रास देत नाहीत. अगदी जंगली वाघाकडे देखील निर्भयतेने नजरानजर केली तर तो अंगावर येत नाही. याशिवाय साधूच्या शुद्ध अंतःकरणाचाही त्याच्यावर परिणाम होतो. अशा रीतीने संतांच्या अंतःकरणाची प्राणीमात्रांना सुद्धा जाणीव असते. अशा संतांचा सहवास मिळणे ही फार भाग्याची गोष्ट आहे. संतांच्या संगतीत राहून परमेश्वराचे प्रेम लागणे किंवा सतत मुखात नाम येणे हेच साधायचे असते. संतांची अखंड संगत नामानेच ठेवता येईल. जेथे नाम आहे तेथे संतांचा सहवास आहे. तुकाराम महाराजांसारखे संतसुद्धा देवापाशी मागताना तुझा विसर न पडावा हेच मागतात. तसेच रामदास स्वामी देवाला म्हणतात, तुझा योग म्हणजे तुझा सहवास मला नित्य घडू दे. योग असणे म्हणजे दुसरे काही नसून मन जेव्हा अनुसंधानापासून अलिप्त होऊन इतर विचारात भरकटते तेव्हा त्याला आवरून परत अनुसंधानात लावणे हीच योगशक्ती. संत पुरुषांनी आपल्यावर फारच उपकार केले आहेत. विशेषतः रामदासांनी मातीतून अत्तर काढून दाखविले आहे. प्रपंचात राहूनही कशी परमेश्वर प्राप्ती होते हे त्यांनी दाखवून दिले. हुकूम कितीही कडक असे ना का, परंतु त्याच्या खाली जर सही नसेल तर त्या हुकुमाला महत्त्व नाही. साहेबाच्या सहीच्या कागदाला महत्त्व आहे. नाम हे सर्व साधनात सहीसारखे आहे.
एका मुलाला अत्यंत राग येत असे. रागाच्या भरात तो आपले डोके आपटून घेई. त्याला मी सांगितले, रोज स्नान झाल्यावर आपल्या पोटावर गंधाने रामनाम लिहून ठेव आणि ज्या ज्यावेळी राग येईल त्या त्यावेळी त्या नामाकडे पहा. आणि या प्रयोगाने त्या मुलाचा राग आपोआप शांत झाला. खरोखर नामात किती प्रचंड शक्ती आहे, अनुभव घेऊनच पहा. मी आजपर्यंत सर्वांना नामच सांगत आलो आहे. मी येथे नाही, मी तेथे नाही, मी गेलो नाही, मी जात नाही, मी फक्त एका नामातच आहे. ज्याच्याजवळ भगवंताचे नाम आहे त्याच्या मागे पुढे मीच आहे. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. भलतेच विचार नामाच्या प्रेमाला आडकाठी करतात, म्हणून विचार आले की त्यांना नामाची जोड देऊन ठेवावी. जय श्रीराम.